<clears throat> एवढी सुंदर मूर्ती आहे गजानन. मी दर्शन केलं आता. इकडे तुकडोजी महाराज आणि इकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माग पारेश्वर महाराज.
टाळ्या.
टाळ्या वाजवा. इकडे बाबासाहेब, तिकडे तुकडोजी महाराज, मधात पारेश्वर. भेद लयाला जावो
जगाचा भेद लयाला जावो.
माझ्या माय माऊल्यांनो, तुम्ही दरवर्षी ऐकता.
कमी करा थोडा.
37 वर्षापासून ग्रामगीता ज्ञान यज्ञ आहे.
थोडा
दरवर्षी पुण्यतिथी आहे राष्ट्रसंत तुकडोजी बाबाची. म्हणून तुमच्या गावाला एवढी थंडी असूनही माझ्या माय मावल्या आल्या. उलट मले दया येऊन राहिली, लहान लहान लेकरं घेऊन आल्या बापा. ज्या बाईनं लहान लेकराले सोबत आणलं त्या ताईनं उभं राहा. मी सत्कार करतो लेकराच्या मायनं, आजीनं नाही.
लेकराच्या आईनं.
आजी नको. हाय का एखादी लेकरा घेऊन बाई आली, तिनं उभं राहा. या माय,
या.
लेकरू झोपलं संत झोपू दे, जागी अचिंतान, पण प्रार्थनेला पाठवायचं बेटा. या
या या.
ताई साहेब धन्यवाद. काय आडनाव दीदी?
माईक
माईक द्या बरं, एक माईक शिल्लक द्या दादा.
एक काढून घ्या तोपर्यंत.
मुलाले आणलं काय सोबत? बरं. अरे थोडा लागतं काय? अरे बाप रे, सांगत जाय ना रे लवकर एक.
मी इथंच तर ठेवला होता पहिले, इथं पहिलेच ठेवतो त्याला.
हे एवढं सोडता काय? सोडायले घालायले किती इकून सोडा, इकून आता पुन्हा बांधा. यालाही बांधली सुतई, 2-3 सुतया मलाही बांधा जिवंतपणी. ठाला विठ्ठल विठ्ठल. बस बसा. आता तिसऱ्या बाईनं येऊ नका. जे पहिले आली तिनं हुशारी केली. बायकाईत हिंमत आली पाहिजे, नाही तर ग्रामपंचायत मध्ये कोणते तीर मारतान हो तुम्ही. बायानं बोलायला पाहिजे, हिंमत घ्यायला पाहिजे. या माणसाईनं खाली बसाना, तुमच्या माणसं मांग बसेल आहेत, त्यानं काय तुमचं लोकाईले कधी अक्कल येईन, वागतच नाहीत राजा. येऊन मधात उभा, वर्गणी 11 रुपये नाही.
कधी लक्षात येईल? यायले जाग्यावर आणण्यासाठी तर गुरुदेव सेवा मंडळ आहे, पण हे ऐकत नाही. काही काही लोकांच्या अंगात रावण येते, त्याला वाटते नाही बसत, काय करतो तू मला, मी काय करू, एक दिवस चौघाईच्या खांद्यावर जाशील तू, लोकांचं ऐकणार नाही तर. कारण एक दिवस हत्तीवरी
मिरवित त्या नवऱ्या परी, एक दिवस हत्तीवरी मिरवित त्या नवऱ्या परी, एक दिवस हत्तीवरी मिरवित त्या नवऱ्या परी,
काही काही लोक एवढे माजल्यासारखे वागतात, त्याला वाटते मला बाल बाका होत नाही. या गर्वात राहू नका, आवाज वाढव डीजे. त्या बायकोच्या बहिणीची शपथ आहे.
एक दिवस हत्तीवरी.
भाऊ कोणीही माजल्यासारखं वागू नये, दिवस बदलतात. दे रे साडी दे बरं.
हा, काही विचारता
गुरुदेव सेवा मंडळाच्या एखाद्या कार्य बाया प्रार्थनेत येतात काय? तुमच्या गावात महिला प्रार्थनेत येतात काय?
बोला,
मग गुरुदेव सेवा मंडळाची जिले प्रार्थना येते त्या बाईनं या दोघीचा सत्कार करा. दोन बायाईनं या
या लवकर, या या लवकर.
या. प्रार्थना येते का? मग राहू द्या, मग काय फायदा घेणं न देणं कंदील लावून येणं. जिले प्रार्थना येते तिनं या, नाही तर उद्यापासून लेकराला घेऊन प्रार्थनेत या. इले येते का बेटा, तुले येते का पोरी प्रार्थना? नाही. गुरुदेव सेवा मंडळाच्या दोन माणसांना या आणि या ताईचा सत्कार करा दोघीचा. या. मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा,
म्हणा पित्याची गणना
कोण करी माये,
मायची गणना.
कोण करी पित्याची गणना कोण करी,
हे पांढरी थैली आहे कापूर.
मायमुखी म्हणा.
माय.
बाई तुले लेकरू पहिला आहे की दुसरं फर्निचर आहे?
माईक मध्ये बोला,
माईक बोलणं.
दोन आहे, दोन.
पहिला मुलगा आहे की मुलगी?
मुलगी आहे.
दुसरी मुलगी आहे की मुलगा?
मुलगा आहे.
मग जमलं, नाही तर हन्याच आली असती तू.
हो.
त्या सासऱ्यानं सासून म्हटलं होतं होऊ दे ना. आणि तुले व बाई
पहिला मुलगा आहे आणि दुसरी मुलगी.
काय भाग्यवान देव पावला बापा. हा
द्या टाळ्या. तिकडे पहा ताई, दोघी जणी कॅमेऱ्याकडे पहा.
अजून आता तुम्ही दोघी उभ्याच राहा. मी पंकजपाल महाराजाच्या बायकोले बोलावतो. त्या आमच्या सुनबाईनं इथं या. आणि तिले लेकरू झालं ना, पहिलीच एंट्री तिच्या पोराची झाली, सेवालाल बाबा, पंकजपालचा सेवालाल.
सेवापाल
येवो बाई, सेवापाल, सेवालालचा आशीर्वाद पाया नको लागू बाई, मला ते जमत नाही बापा.
एक
आणि बायाला तर अजिबात लागू देत नाही. काय करतो बापा?
दे रे. मी हिच्या पंकजपाल दादाच्या लग्नात होतो. इतका आदर्श लग्न केलं, डीजे नाही, नाचणं नाही, कुद्या नाही, सर्व बंजारा लोक घेऊन आपलं अलगच त्या ड्रेसिंग मध्ये बाया होत्या. धन्यवाद बाळा.
समोर या.
बाई तू कर सत्कार.
या.
आज पाहुणे आले ना आपल्या गावात, या बाईची सासू आली नाही तर सासून सून एका जागी बसत नाही. आज मस्त बसल्या हो.
थांबा ताई.
मावशी तू येऊन जाय ना एक मिनिट. हा ते स्वेटर राहू दे ना आता, त्यानं काय तू काय ओल्ड मध्ये दिसत काय काय बापा. हा अ मावशी ये.
पाहिलं टाळ्या.
आणि मोठ्या भावाची लक्ष्मी आली पंकजपाल महाराजच्या, ती नाही येऊन जाणार. ते म्हणेन पंकजपालचे सत्कार केला, माचुलत सासऱ्यानं मला सत्कार नाही केला. मग ये ना बाई, मले काय लोकांचेच पैसे आहेत, आजचे पैसे तर माय काय नाव, शामराव पाटलाचा माल आहे आजचा. आपल्या काय बापाचा आहे, तुमचं तुम्हालाच द्यावं लागते. आम्ही महाराज लोक लय चालू राहतो, आपलं देतो काय काही, तुमचंच जमा करतो. या, धन्यवाद काका. या तुम्ही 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 बसा एक मिनिट या. हे नवरा बायको आहेत ना, तुम्ही बसा ताई आता. ओके. हा सत्कार महाराजचा सत्कार करून काही फायदा आहे का? महाराज पैसे घेऊन आला ना, तूही बस बाई, तुम्ही बसा. हा दे रे साडी दे.
हो
गुरुदेव सेवा मंडळाकडून तुकडोजी महाराजाचा हो पहिले हारा.
पहिले हाराचं काही आहे का? वा,
समोर या काकू.
बाहेर घेऊन आले ना
बाहेर गाऊन नवरा बायको आले.
कार्यक्रमाला. या काका.
आता टोपी काढायची नाही, पारडी टकमोरवाल्यानं टोपी दिली आणि या टोपीले सोबते तसंच राहायचा. काही विळी फिळी असन तर देऊन टाका. आईचा सत्कार करा.
हा या
आमची आई आहे, पंकजपालची आहे.
टाका मावशीकडे टाका
हार घाला फक्त पाया लागून.
टाळ्या. हा तो हार, तो हार
गुरुदेव सेवा मंडळ त्या दोघाही नाही या आणि या सासू सुनीचा सत्कार करा. सतरंजा कमी पडल्या, एवढ्या मोठ्या लाडक्या बहिणीच्या साड्या खराब होऊन राहिल्या. पहा त्या बाया आता कुठं बसतीन? गुरुदेव सेवा मंडळ अजून शामराव पाटलासारखा दुसरा तयार करा आणि गुरुदेव सेवा मंडळाला सतरंजा द्यायणार मरा लागते ना.
त्याच्यावर पंकज भावाला पंकज पालखी भाऊ आहे.
पंकजपाल दादाचे भाऊ जे इंग्लिश शाळा चालवतात, बंजाऱ्याचं पोरग बाप शिकेल नाही, पोट्टे मस्त निघाले.
या.
हे असं बियाणं 7-12 पैदा करा लागते. धन्यवाद.
या.
या मन या ना गुरुदेव शाळा मंडळाने या दोघांचा सत्कार करून टाका ना. अरे वंदनीय महाराज, अरे बंजारा भाषेत ग्रामगीता छापली येईन. पंकजपाल महाराजानं बंजारा भाषेत ग्रामगीता काढली बाबू, तेही 100 रुपये. प्रचारकाचे परिवार आहे, नाही तर मटणन दारू शिवाय बजेट नाही बसत, हे त्यातले नाही.
दोन मुली.
दोनच पोरीवर.
टाळ्या.
हाव, नाव काय त्या? दिनू भाऊ, दोन वरच एंड केलं. तुमच्या हिरोईननं काही म्हटलं नाही, होऊ द्या ना अजून. तुमच्या सासू सासऱ्यानं लोड नाही घेतला, पोरगा पाहिजे ना. सासूबाईनं 7-12 नाही ना वा? हा
टाका. टाळ्या.
अहो, बंजाऱ्याचं आणि शिंप्याचं नातं जुळलं, कुणब्याचं, तेल्याचं, माळ्याचं, बुद्धाचं, धनगराचं. तुम्ही आपण पारडी टकमोर आले, एकत्रित आलो. कोण बाकी आहे?
हा पाक कोणी.
आई
झाले आहे.
काकाले देणार आहे काही?
हा आहे ना.
या ना दोघही भाऊ. ओ महा हो हा चहन्नमाच्या मान काय म्हणतात काय म्हण.
टाळी.
दिनू भाऊ तुमचं जमलं तर ओके, बसा काका.
ओढा.
हे असं कशामुळं योगा? थांब रे कुत्रे हो, काय लेका टाइम पाया, थंडीचा टाइम आहे, लोक कीर्तन ऐकू. हे गावात असे काही काही कुत्र्यासारखे लोक राहतात. शेजाऱ्याचा
प्रगत.
कुत्र्याले गती कधी कबूल नाही. कुत्र्याच्या समोर गाडी नाही, जाणून कुत्र त्या गाडीच्या मागं पळते. गावातला गरीब माणूस पुढे नाही गेला पाहिजे, आमचंच बियाणं गेलं पाहिजे. आणि यायच्या बायका आमच्या घरी भांडे घासाले आणि आमच्या गव्हाणीतलं शेण काढलं पाहिजे. पण आता दिवस गेले. तुकडोजी महाराजाचं भजन तेच तर जागवते. कोण दिवस येई कसा कोण जाणतो.
कोण जाणतो कोण दिवस येई कसा, कोण जाणतो.
म्हणून माय मावल्यांनो मी वंदन करतो ज्या बायाईले पायाखाली तुळवलं या लोकांनी.
आज त्या बाया ग्रामपंचायत मध्ये आहे, ते बाई सभापती आहे, ते बाई राष्ट्रपती आहे. बायको खुर्चीवर, सभापती नवरा उचापती. हा वय तुकडोजी महाराजाच्या भजनाचा भावार्थ. अरे ज्या बाईले नरकाचं द्वार म्हणत हे लोक, एवढंच नाही तर पायातली चप्पल म्हणत. पण आज महिलांची केवढी प्रगती आहे की आता पोट्याईले बायकाच भेटून नाही राहिले. कोणती पोरगी गेली की वानरासारखे टुकू टुकू पाहतात. असं आहे. आता हेच काऊन उभे आहेत इतके जण. आता मी खाली येतो यायचा सत्कार करायला.
कोण जाणतो कोण दिवस एक
काही लोकाईले अशी वाटते रावण की मी गावातला लोय ओलो गाव, पण असं नसते जमत. गाव करे ते राव ना करे.
राव ना करे.
बसा.
हॅलो.
भूल जा प्रिया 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 प्रिया.
अभिमान को
तुकडोजी महाराज म्हणतात, ज्याचा अहंकार गेला तुका म्हणे देव झाला.
अभिमान को
हे बा आता मागच्या लोकांनी दिसते ना, ते लहान लेकरू उभं होत आणि या भावाची 56 इंच पाहून त्यांना काय पाव. आखरी त्याची मम्मी आली आणि त्याले तिथून नेलं. लोक मागच्याचा विचारच नाही करत. अरे अवघ्याचा विचार करा. अभिमान हुआ
राजा रावण को, अभिमान हुआ राजा रावण को.
काही जातीले अभिमान झालता. आमची जात उच्च आहे. कायचे बे उच्च तुम्ही, कायचे उच्च? तुझ्या मायनं काय 3 महिन्याचा ओव्हर टाइम घेतला? आमची माय काय अर्जंट आली, मी येतो मी येतो. म्हणून तुकडोजी बाबा सांगता, भूल जा प्रिया
अभिमान को भूल जा प्रिया,
कोणी शूद्र नाही,
अभिमान को
भूल जा प्रिया,
कोणी उच्च वर्णीय नाही.
अभिमान को
अभिमान मारे
अभिमान तारे, अभिमान मारे.
त्याचा अहंकार गेला, तुका म्हणे देव झाला.
तुकडोजी बाबा, तथागत भगवान बुद्ध, मोहम्मद पैगंबर, येशू ख्रिस्त, तुम्हाला ग्रामगीतेमध्ये सर्व महापुरुष आहेत, याच्यात धर्मभेद नाही, याच्यात जातीयवाद नाही, सर्वांना पोटोशी घेतलं तुकडोजी बाबांनी. गावाची गीता आहे. 37 वर्षापासून ग्रामगीता पारायण वाचन चालू आहे. धन्यवाद देतो मी. म्हणून तुमचं गाव आगळं वेगळं आहे, आदर्श गाव आहे. असंच मिळून मिसळून राहा, कल्याण आहे तुमचं.
अभिमान मारे अभिमान तारे, अभिमान मारे
अभिमान तारे,
तुकड्या के प्यारे, तुकड्या के प्यारे,
अभिमान को भूल जा प्रिया प्रिया प्रिया,
भूल प्रिया प्रिया
अभिमान को
भूल जा प्रिया,
अभिमान को
भूल जा प्रिया,
अभिमान को।
अभिमान हुआ राजा रावण को,
अभिमान हुआ.
राजा रावण को खींच खींच ले गया.
हा तुकडोजी महाराजाचा अभंग आहे भाऊ. कशावर अभंग नाही सांगा ना.
सीता सती को भूल जा प्रिया,
अभिमान को
भूल जा प्रिया,
अभिमान को
भूल जा प्रिया,
अभिमान को।
म्हणून भाऊ, वंदनीय महाराजाचा तुकडोजी बाबाचा विचार म्हणजे फसवणारा विचार नव्हता काकू. समजल्या माय मावल्यांना? त्यानं अंधश्रद्धा वाढवली नाही. तुकडोजी बाबानं हे नाही सांगितलं की तांब्याभर पाणी घेऊन फिरा आणि टाक.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा.